नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण M P S C आयोगाचं पाच जुलै दोन हजार चोवीस रोजीचं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे दहा जुलै दोन हजार चोवीस ते तेरा जुलै दोन हजार चोवीस कालावधीतील मराठी टंकलेखन कौशल्य चाचणी दोन हजार तेवीसच्या नवीन प्रवेशपत्रा बा प्रमाणपत्राबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेले टंकलेखन कौशल्य चाचणी तांत्रिक अडचणीमुळे पुढे ढकलण्याचा निर्णय आयोगाने घेतला होता. सदर कालावधीतील सर्व उमेदवारांची मराठी टंकलेखन कौशल्य चाचणी दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस ते तेरा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात येणार आहे. दहा ते तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी नियोजित लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीस व कर सहाय्यक दोन हजार तेवीस या संवर्गाच्या मराठी टंकलेखन कौशल्य चाचणीकरता प्रवेश दिलेल्या उमेदवाराची प्रवेश प्रमाणपत्रे आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमध्ये म्हणजे M P S C online dot government dot in या संकेतस्थळावर त्यां खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तर दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस ते तेरा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत मराठी टंकलेखन कौशल्य चाचणी कक्षात प्रवेश मिळवण्यासाठी आयोगाच्या संकेतस्थळावर नवीने डाउनलोड करून प्रिंट केलेले मूळ स्वरूपातील प्रवेश प्रमाणपत्रासोबत आणणे अनिवार्य असणार आहे. त्याशिवाय चाचणीस प्रवेश दिला जाणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते तीन जुलै दोन हजार चोवीस कालावधीतील जुन्या प्रवेश प्रमाणपत्राच्या आधारे प्रवेश देण्यात येणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. टंकलेखन कौशल्य चाचणीत विहित केलेल्या दिनांकास उपस्थित राहताना उमेदवारांनी त्यांची ज्या भाषेतून ले टंकलेखन कौशल्य चाचणी घेण्यात येणार आहे त्या भाषेतील मराठीसाठी तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांकापूर्वी दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस पूर्वी निर्गमित झालेल्या टंकलेखन प्रमाणपत्राची स्वसाक्षांकित प्रत सोबत घेऊन येणे व प्रवेशावेळी जमा करणे अनिवार्य आहे. अन्यथा अंतिम शिफारसीसाठी त्यांचा विचार केला जाणार नाही याची पण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. टंकलेखन कौशल्य चाचणीच्या दिन दिवशी ऐनवेळी उद्भवू शकणाऱ्या अडचणी अथवा आंदोलने, मोर्चे, वाहतूक समस्या, अतिवृष्टी इत्यादी बाबी लक्षात घेऊन चाचणी सुरू होण्याच्या वेळेपूर्वी किमान दीड तास अगोदर संबंधित चाचणी उपकेंद्रावर उपस्थित राहणे तसेच प्रत्यक्ष चाचणी सुरू होण्याच्या वेळेपूर्वी अर्धा तास अगोदर चाचणी कक्षातील स्वतःच्या बैठक क्रमांकावर उपस्थित राहणे अनिवार्य आहे. जुलै महिन्यातील अतिवृष्टीचा विचार करता उमेदवारांनी त्यांच्या चाचणीच्या किमान एक तास अगोदर परीक्षा केंद्रावर हजर राहायचं आहे. टंकलेखन कौशल्य चाचणी कक्षात अंतिम प्रवेशासाठी विहित केलेल्या वेळेनंतर कोणत्याही परिस्थितीत उमेदवारांना चाचणी कक्षामध्ये प्रवेश दिला जाणार नाही याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आयोगाच्या संकेतस्थळावर उमेदवारांना सर्वसाधारण सूचना, प्रवेश प्रमाणपत्रावरील सूचना, प्र परीक्षेच्या वेळी शारीरिक परस्पर अंतराच्या सोशल डिस्टन्स अनुषंगाने करावयाच्या कार्यवाही उपाययोजना संदर्भात सूचना यांचे उमेदवारांनी पालन करणे अनिवार्य आहे. सदर उमे सूचनांचे उल्लंघन करणाऱ्या उमेदवारावर आयोगाच्या स्वेच्छाधिकारानुसार कारवाई करण्यात येईल. तसेच प्रचलित नियम कायद्यातील तरतुदीनुसारही कारवाई करण्यात येईल. प्रवेश प्रमाणपत्रावर पत्र मिळवण्यात कोणतीही अडचण उद्भवल्यास उमेदवारास आयोगाच्या contact secretary at M P S C dot government dot in या किंवा support online M at M P S C dot government dot in या ईमेलवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे. तसेच दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे, त्याच्यावरही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर हे होतं एम पी एस सी आयोगाचं पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. मराठी टंकलेखन कौशल्य चाचणी जी होणार आहे त्याच्या संदर्भातला आलेले संपूर्ण अपडेट होतं. धन्यवाद.